नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय पौष्टिक अशी गूळ डिंक आणि गव्हाचे पीठ वापरून मस्त अशी अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही आपण वडी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं फुल्ल एक वाटी डिंक घेतलेला आहे. आता हाच डिंक आपण गव्हाच्या पिठामध्ये टाकून आपण मस्त अशी पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत. आता इथं गव्हाचं पीठ तुम्ही पाहू शकता, मी इथं 2 वाटी फुल्ल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजेच काय, आता इथं तुम्ही पाहू शकता गूळ देखील मी 1 वाटी घेतलेला आहे. म्हणजे गूळ आणि डिंक ज्या वाटीने घेतलेला आहे त्याच वाटीने आपण इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे. बघा, सगळं प्रमाण आपण एक एक वाटीने मोजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही एक इथं लक्षात ठेवू शकता, गूळ मात्र मी थोडासा जास्त घेतलेला आहे. चला तर आता एवढं साहित्य आपल्याला इथं रेसिपी बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर आता सर्वप्रथम आपण काय करूया, इथं जो डिंक घेतलेला आहे हा डिंक आपण काय करायचा आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे आणि मस्त याची पावडर बनवून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, डिंक तुम्ही भाजून म्हणजे तळून देखील घेऊ शकता आणि नंतर पावडर करू शकता, पण असं जरी केलं तरी देखील चालू शकतं. चला, अगदी होता होईल तेवढी अगदी बारीक अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे. तुम्ही इथं पाहू शकता, त्याचं टेक्स्चर पाहू शकता, तुम्ही बघू शकता की मी कितपत प्रमाणामध्ये इथं ही पावडर बनवून घेतलेली आहे. चला तर आता ही आपण डिंकाची पावडर तर बनवून घेतलेली आहे. त्यानंतर ज्या आपण ताटामध्ये किंवा डिशमध्ये ज्या आपण वड्या पाडणार आहोत त्या ताटाला अगोदरच तूप लावून ठेवायचं, म्हणजे ऐन वेळेस आपली घाई गडबड होत नाही किंवा आपलं जे मिश्रण तयार होणार आहे ते देखील पुढं जाऊ शकत नाही. त्यामुळं काय करायचं, अगोदरच इथं तूप लावून ठेवायचं, म्हणजे व्यवस्थित आपल्याला यामध्ये वडीसाठी सेट करता येतं आणि आपलं मिश्रण पण व्यवस्थित तयार होतं. चला तर आता इथं तूप लावून घेतलेलं आहे. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये आता आपण एक वाटी आपण जे तूप घेतलं होतं ते तूप पूर्ण यामध्ये टाकायचं आहे. आता ह्यातलं मी सगळं तूप टाकलेलं नाही, अर्धी वाटी तूप टाकलेलं आहे. आता हे तूप कडकडीत कडत आलं की लगेचच आपण यामध्ये पीठ टाकायचं आहे. जे 2 वाटी पीठ आपण घेतलं होतं, गव्हाचं पीठ जे आहे ते पीठ टाकायचं आहे आणि लगेचच आपण याला एकसारखं हलवत राहायचं आहे. बघा, एकसारखं हलवत राहायचं म्हणजे व्यवस्थित असं हे पीठ आपल्याला खमंग असं हे भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं गॅस लो टू मीडियम साईडवरती ठेवायचा आहे आणि आपण हे पीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे. कुठेही पीठ करपवायचं नाही किंवा एकदम तूप पण टाकायचं नाही. तुम्ही इथं पाहू शकता मी थोडं थोडं करून हे तूप सगळं मी यामध्ये ॲड करणार आहे. काय होतं, एकदम तूप टाकलं की पीठ व्यवस्थित भाजलं जात नाही. थोडं थोडं करून तूप टाकला तर व्यवस्थित पीठ ही भाजलं जातं आणि जी आपली वडी जी बनणार आहे ती देखील अतिशय सुंदर बनते.
त्यामुळे जेवढं पीठ भाजता येईल तेवढं खमंग असं हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आपली ही जी रेसिपी आहे, जी वडी आहे, ती पीठ भाजण्यावरती अवलंबून आहे, कारण पीठ जेवढं खमंग आणि छान भाजाल तेवढी ही रेसिपी मात्र छान बनणार आहे. चला तर आता व्यवस्थित असे हे पीठ आपण भाजून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण थोडं थोडं तूप घालून आपण हे पीठ व्यवस्थित असं भाजून घेतलेलं आहे. आता थोडंसं त्याला तूप सुटत आहे, तुम्ही पाहू शकता. असं व्यवस्थित खमंग असं पीठ भाजलं गेल्यानंतरच आपण यामध्ये डिंक टाकायचा आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता डिंक हा काय असतो, डिंक हा एक उष्ण पदार्थ आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये तर हा डिंक जरूर खावा आणि स्त्रियांसाठी तर अतिशय उपयुक्त असा हा डिंक असतो. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतो, कंबरदुखीसाठी वापरायचा होऊ शकतो. अशा अनेक कारणांवरती अनेक आपल्या शरीरातील वेगवेगळ्या भागांवरती उपाय म्हणून आपण हा डिंकाचे वेगवेगळे पदार्थ तर जरूर खावेत. चला तर आता इथं पूर्ण ह्या पिठानं जे तूप सोडलेलं आहे तुम्ही पाहू शकता, म्हणजे अगदी खमंग असं हे पीठ भाजलं गेलेलं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता आपण डिंक वापरायचा आहे. डिंक पूर्ण आपण पावडर कशी करून घेतलेली आहे ती सगळी पावडर यामध्ये टाकायची आहे. आता एकदम टाकायचं नाही, काय होतं बघा, आपलं पीठ अगोदर थोडं थोडं दिसत होतं, आता जेव्हा डिंक टाकला तेव्हा पूर्ण पीठ हे फुललं गेलेलं आहे, म्हणजे डिंक पूर्ण फुलला जातो. जेव्हा आपण तूप टाकून तुपामध्ये जेव्हा आपण डिंक टाकतो तेव्हा पूर्ण डिंक फुलतो. तसं आता हे गरम पीठ आहे, पूर्ण जे गव्हाचं पीठ आहे ते एकदम गरम आहे, त्यामुळं आपण यामध्ये डिंकाची पावडर टाकली की लगेचच ते पूर्ण मिश्रण फुललं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता जास्त प्रमाणामध्ये पीठ दिसतंय, याचा अर्थ पूर्ण डिंक फुलला गेलेला आहे. आता थोडा एक 2 ते 3 मिनटं आपण हे छान असं परतवून घ्यायचं आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा, म्हणजे काय होईल, करपणार नाही आणि व्यवस्थित आपला डिंक देखील फुलला जाईल. व्यवस्थित डिंक हा फुलला गेलेला पाहिजे, इतपत आपल्याला हे मिश्रण पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण त्याच्यातल्या गुठळ्या ज्या असतात, जे काही मोठे मोठे कण आहेत ते सगळे विरघळले गेलेले आहेत, म्हणजे पूर्ण डिंक हा त्यामध्ये मिक्स झालेला आहे. उरलेलं सगळंच मी यामध्ये तूप टाकलेलं आहे, म्हणजे एक वाटी फुल्ल तूप घेतलं होतं ते सगळं तूप यामध्ये घातलेलं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता पूर्ण डिंक देखील विरघळला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता पीठ पूर्ण फुललं गेलेलं आहे, अगदी त्या गव्हाच्या पिठामध्ये डिंक हा सगळा मिक्स झालेला आहे, पाहू शकता. चला तर डिंकाचे तर पदार्थ आपण वेगवेगळे तर करून पाहतोच, पण असा एक पदार्थ जो आपण बनवून नक्कीच खाल्ला पाहिजे. चला तर त्यानंतर आपण जो गूळ घेतला होता फुल्ल एक वाटी, तो गूळ यामध्ये सगळा टाकायचा आहे. गूळ टाकल्यानंतर गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, फक्त एक 2च मिनटं गॅस ठेवायचा.
लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पूर्ण गूळ पूर्ण वितळेपर्यंत गॅस चालू ठेवायचा नाही, कारण मिश्रण पुढं जाण्याची शक्यता असते. गूळ आहे, गूळ हा घट्ट झाला की अजिबात वडी पडणार नाही, त्यामुळं एक दोनच मिनटं फक्त इथे गॅस चालू ठेवायचा. बघू शकता मी आत्ता गॅस इथं बंद करणार आहे. बघू शकता अगदी मिश्रण पूर्ण त्या पिठामध्ये आणि डिंकामध्ये गूळ पूर्ण विरघळत आहे. तुम्ही पाहू शकता गॅस मी पूर्ण बंद केलेला आहे, पाहू शकता. चला आता इथं तुम्ही पाहू शकता पूर्ण गूळ विरघळलेला आहे, म्हणजे यामध्ये कुठलाही पाक वगैरे आपण बनवलेला नाही आणि फक्त गव्हाच्या पिठामध्ये डिंक टाकलेला आहे, गूळ टाकलेला आहे आणि मस्त अशी आपण ही रेसिपी बनवलेली आहे. चला तर आता आपण तूप लावलेल्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडंसं हे मिश्रण कोरडं वाटतं पण नाही, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॉइश्चर आहे. अगदी तुम्ही कढई पण पाहू शकता अगदी क्लीन आहे, म्हणजे अगदी व्यवस्थित असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे, म्हणजे हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता काय करू शकता तुम्ही, ज्या कटरनं ज्या ह्यानं तुम्ही वड्या पाडणार आहात, उलथन्यानं घ्या, तुमच्या कुठल्याही एखादा ग्लास घेणार असाल त्या ग्लासनं देखील हे जे मिश्रण आहे ते पूर्ण सेट करून घ्यायचं आहे. पाहू शकता ही जी प्रोसिजर करायची आहे ती अगदी फास्ट करायची आहे, कारण मिश्रण जर थंड झालं तर अजिबात वडी पडत नाही, सगळ्या वड्या मोडतात. त्यामुळे काय करायचं, गरम गरम मिश्रण असतानाच आपल्याला हे सगळं काय करायचं आहे व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. अजून मिश्रण गरम आहे, गरम असतानाच आपल्याला ह्या वडीला आकार देऊन ठेवायचा आहे. तुम्ही पाहू शकता तुमच्याकडे उलथन असेल किंवा कटर असेल कुठलं तर त्या देखील हे तुम्ही हे अशा वड्या पाडून घेऊ शकता. बघू शकता तुम्ही, तुम्हाला जितपत आकारामध्ये ह्या वड्या हव्या आहेत तितपत त्या तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता. तिथं मी इथं पिझ्झा कटरनं असं कट करून घेत आहेत, पाहू शकता मला. आणि अगदी व्यवस्थित असं झालेलं आहे पीठ, हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. मिश्रण गरम आहे, आता मिश्रण गरम असतानाच याला आपण शेप देऊन ठेवलेला आहे आणि थोड्या वेळासाठी याला ठेवून द्यायचं. आता इथं पाहू शकता कलर देखील चेंज झालेला आहे, म्हणजेच याचा अर्थ काय, पूर्ण मिश्रण थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर आपण पूर्ण मिश्रण थंड होऊ द्यायचं आणि नंतर ही वडी आपण काढून पाहायची आहे. अगदी सहज अशी वडी निघते आणि अजिबात कुठं तुटलेली नाही किंवा चिरलेली नाही, कुठं मिश्रण निसटलेलं नाही. याचा अर्थ हे जे मिश्रण तयार झालेलं आहे ते अगदी व्यवस्थित असं सेट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. असं करून आपण ह्या सगळ्या वड्या इथं आपण काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर अशी ही वडी बनलेली आहे. डिंक, गहू पीठ आणि गूळ वापरून अतिशय पौष्टिक अशी ही आपण रेसिपी बनवलेली आहे. पाहू शकता थंडीच्या दिवसामध्ये तर ही रेसिपी म्हणजे हा जो पदार्थ आहे तो जरूर खावा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अतिशय पौष्टिक अशी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. चला तर आता आपण इथं डिंक, गहू पीठ आणि गूळ वापरून अतिशय सुंदर अशी ही रेसिपी बनवलेली आहे. जास्त ह्याला खटाटोप करावी लागत नाही किंवा जास्त साहित्यांची गरज नाही. अगदी व्यवस्थित अशा ह्या वड्या पडलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. चला तर इथं सगळ्या ह्या वड्या काढून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त आणि अगदी भन्नाट असा रंग देखील त्याला आलेला आहे, कलर आलेला आहे आणि अतिशय सुंदर असं टेक्स्चर पण आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चला तर तुम्हाला यातलीच एक वडी तुम्हाला मी कट करून देखील दाखवते. अगदी मऊसूत होते, अजिबात कटक होत नाही, म्हणजे कडक होत नाही किंवा डिंक घातलेला आहे म्हणजे म्हणून आपण ही देखील कडक होत नाही. तुम्ही पाहू शकता, मी फोडून दाखवते, अगदी मऊसूत सहज तुटते. याचा अर्थ किती मऊसूत अशी ही वडी बनलेली आहे, पाहू शकता. चला तर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी कोल्हापुरी तडका या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजूनही तुम्ही माझ्या या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.